अजिबात गॅस न पेटवता फक्त 4 पदार्थापासून एवढी मलाईदार क्रीमी मँगोची आईस्क्रीम घरच्या घरी कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. ही आंब्याची आईस्क्रीम बनवण्यासाठी आपण ना कोणती GMC CMC powder वापरणार, ना मिल्क पावडर, ना क्रीम. अगदी झटपट आणि एकदम वेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला आईस्क्रीम दाखवणार आहे. आजवर कोणीही अशा पद्धतीने तुम्हाला आईस्क्रीम दाखवली नसेल. ना आपण ह्यामध्ये ब्लेंडरचा सुद्धा वापर करणार नाही आहोत. आणि बर्फ न जमता ही आईस्क्रीम कशी करायची यासाठी सुद्धा एक सोपी ट्रिक सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. चला तर मग लगेचच एवढी सुपर सॉफ्ट आणि क्रीमी आईस्क्रीम कशी बनवायची ते बघूया. नमस्कार, मी प्रेषिता, प्रेशिताज किचनमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत करते. मस्त अशी क्रीमी क्रीमी स्वादिष्ट मँगोची आईस्क्रीम बनवण्यासाठी इथे मी 3 चांगले पिकलेले आणि गोड चवीचे आंबे घेतले. तुम्ही कोणत्याही प्रकारचा आंबा घेऊ शकता, फक्त तो चवीला गोड असला पाहिजे. हे आंबे असे मी अर्धा ते 1 तास पाण्यात बुडवून ठेवणार आहे, म्हणजे आंब्यामधली जी काही उष्णता असते ती सर्व निघून जाते. आता पाण्यातून आंबे काढून मी स्वच्छ धुवून एकदा आणि पुसून कोरडे करून घेतले आहेत. आता या आंब्याचा आपल्याला देठ काढून आंब्याची आपल्याला सालं काढून घ्यायची आहेत. सालं काढून घेतल्यामुळे आपला आंबा हा सालांना जास्त वाया जाणार नाही. इथे मी तीनही आंब्यांची सालं काढून घेतली आहेत. आता हे आंबे आपल्याला कापून घ्यायचे आहेत. छोटे मोठे कसेही तुकडे करा, आपल्याला हे रफलीच तुकडे करायचे आहेत. इथे मी तीनही आंबे असे तुकड्यांमध्ये कापून घेतले आहेत. आता हे तुकडे एका आपल्याला हवाबंद डब्यामध्ये ठेवायचे आहेत. मी जी आजची रेसिपी दाखवणार आहे ती अगदी तुमच्या घरातले लहान मुलंसुद्धा करू शकता, एवढी सोपी आंब्याच्या आईस्क्रीमची रेसिपी दाखवणार आहे. आता हे तुकडे मी या डब्यात पूर्णपणे घालून घेणार आहे. आता या डब्याला झाकण लावून घ्यायचा. मी इथे काचेचा डबा वापरला आहे, तुम्ही कोणताही प्लॅस्टिकचा डबा वापरू शकता, पण झाकण अगदी घट्ट पाहिजे. आणि हा डबा आपल्याला आता 5 ते 6 तासांसाठी फ्रीझरमध्ये ठेवायचा आहे. अगदी मस्त कडक असे आंब्याचे तुकडे झाले पाहिजे. आता आपण पुढची कृती करू. त्यासाठी इथे मी आईस ट्रे घेतला आहे. आईस ट्रे तर घरात प्रत्येकाच्या असतोच. ह्यामध्ये आपल्याला दूध घालून घ्यायचं आहे. दुधाचे आपल्याला बर्फाचे खडे बनवायचे आहे. इथे मी म्हशीचं दूध घेतलं आहे, जे फुल फॅटवालं दूध असतं त्याचा शक्यतो वापर करा. शक्यतो डेअरीमधलं दूध वापरू नका, जे प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये आपल्याला दुकानात मिळतं त्याचा शक्यतो वापर करा, म्हणजे ते थोडं घट्ट असतं. आणि जमल्यास म्हशीचंच दूध वापरा, म्हणजे त्याने आपली आईस्क्रीम अगदी मऊसूत आणि क्रीमी अशी बनते. आणि आईस्क्रीममध्ये म्हशीचं दूध वापरल्यामुळे त्याच्यामध्ये फॅट कंटेंट जास्त असतं आणि त्यामुळे बर्फाचे खडे देखील आईस्क्रीममध्ये बनत नाहीत. बहुतेकांना काळजी असते की बर्फाचे खडे बनतात, त्यामुळे बहुतेक जण घरी आईस्क्रीम करायला मागत नाहीत.
तर त्यासाठी म्हशीचं दुधाचा वापर करायचा. इथे मी 3 आंब्यांसाठी साधारण पाव लिटर एवढं म्हशीचं दूध वापरलं आहे. आता हा आईस ट्रेसुद्धा आपल्याला जसं आपण आंब्याचे तुकडे डब्यामध्ये भरून फ्रीझरमध्ये ठेवले त्याचप्रमाणे हे दूधसुद्धा असं आईस ट्रेमध्ये भरून 5 ते 6 तासांसाठी फ्रीझरमध्ये आपल्याला ठेवायचं आहे. इथे 5 ते 6 तास झाले आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता अगदी मस्त कडक असं आपलं दूध झालं आहे. बर्फाचे खडे इथे झाले आहेत आणि आंब्याचे तुकडेसुद्धा मी तुम्हाला दाखवते उघडून. हे बघा, अगदी मस्त कडक असे झाले आहेत. प्रत्येक आंबाचा तुकडा अगदी कडक बर्फासारखा झाला आहे. असाच आपल्याला पाहिजे आहे. आता फक्त मी 2 मिनटं हे बाजूला ठेवणार आहे, म्हणजे हलकासा तो डब्यापासून सुटला जाईल आणि बर्फाचे खडेसुद्धा हे वेगळे होतील. इथे मी बर्फाचे खडे म्हणजे दुधाचे जे बर्फ झालेला आहे तो असा बाजूला काढून ठेवला आहे. पहा किती मस्त असं कडक झालं आहे. हे असे दुधाचे खडे तुम्ही फ्रीजमध्ये करून ठेवले तर कोल्ड कॉफीमध्ये पटकन 2 खडे टाकून त्याचे कोल्ड कॉफीसुद्धा बनवू शकता. चला आता आपण आईस्क्रीम बनवूया. त्यासाठी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे आंब्याचे तुकडे असे घालून घ्यायचे आहेत. थोडेसे असे वेगळे करून घाला म्हणजे मिक्सरला फिरवताना त्रास नाही होणार. इथे मी आता 2 आंब्याचे तुकडे जे केले आहेत ते घालणार आहे आणि एक आंबा उरलेला असाच फ्रीझरमध्ये ठेवणार आहे, म्हणजे पाहिजे तेव्हा आईस्क्रीम बनवता येईल. आणि ह्यातले बर्फाचे तुकडेसुद्धा मी थोडेसे ठेवणार आहे आणि बाकी सर्व मिक्सरमध्ये घालणार आहे. मिक्सरमध्ये मावतील तेवढेच घालणार आहे, त्यामुळे बाकीचे मी तुकडे, बर्फाचे तुकडे आणि आंब्याचे तुकडे पुन्हा फ्रीझरमध्ये ठेवणार आहे. आता यामध्ये 4 ते 5 मोठे चमचे भरून मी दुधावर जी साय असते आलेली ती साय घालणार आहे. इथे तुम्ही दुकानातल्या क्रीमचा पण वापर करू शकता, पण घरी जी दुधावर आलेली साय असते ती चांगली अशी फेटून घ्यायची आणि यामध्ये घालायची. यामुळे आईस्क्रीम आपली खूप जास्त मऊसूत आणि क्रीमी बनते. त्याचप्रमाणे 4 ते 5 मोठे चमचे इथे मी कंडेन्स मिल्क घालणार आहे. आता तुम्ही म्हणाल कंडेन्स मिल्क नसेल आमच्याकडे तर काय घालायचं, तर त्याऐवजी तुम्ही मिल्क पावडर घालू शकता. मी आज इथे मिल्क पावडरचा वापर केला नाही, त्यामुळे कंडेन्स मिल्क घालणार आहे. कंडेन्स मिल्कमध्ये साखरेचं प्रमाण असतं, त्यामुळे साखर इथे घालायची अजिबात गरज नाही आणि आंबेसुद्धा गोड होते, त्यामुळे इथे मी कंडेन्स मिल्कचा वापर केला आहे. मिल्क पावडर घालणार असाल तर थोडीशी यामध्ये साखर किंवा पिठी साखर तुम्ही घालू शकता. आता हे आपल्याला मिक्सरला फक्त 3 मिनटं सतत फिरवून घ्यायचं आहे. जर बर्फाचे तुकडे मध्ये मध्ये अडकत असतील असं वाटत असेल तर मिक्सर चालू बंद करून 3 मिनटं फक्त हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. 3 मिनटानंतर पहा कसं टेक्स्चर आलं आहे. अगदी क्रीमी क्रीमी आईस्क्रीम आपली इथे तयार झाली आहे. ही आईस्क्रीम जशी कोनमध्ये घालून क्रीमी मिळते, तुम्ही मॉलला वगैरे खाल्ली असेल त्याचप्रमाणे ही आईस्क्रीम इथे तयार झाली आहे.
ही आईस्क्रीमसुद्धा तुम्ही अशी 3 मिनिटानंतर ज्यांना सॉफ्ट आईस्क्रीम आवडते त्यांनी अशी सर्व केली तरी चालेल. ही सुद्धा आईस्क्रीम अशी मस्त लागते, एकदम क्रीमी क्रीमी आणि मऊसूत. पाहिलं ना किती सोप्या प्रकारे आपली मँगोची आईस्क्रीम इथे तयार करून झाली आहे. फक्त 3 मिनिटं आपण मिक्सरला फिरवलेलं. तुम्हाला जर अशी सॉफ्ट आईस्क्रीम आवडत नसेल तर आपल्याला ही अशी डब्यामध्ये भरून ठेवायची आहे. काचेचा किंवा प्लॅस्टिकचा कोणताही डबा घ्यायचा आणि त्यामध्ये ही आईस्क्रीम अशी ओतून घ्यायची. पहा किती टेक्स्चर अगदी मऊसूत आलं आहे. स्पॅच्युलाचा वापर करून किंवा पळीचा वापर करून अशी मस्त डब्यामध्ये ती पसरवून घ्यायची. आता या डब्याला मी प्लॅस्टिकची अशी पिशवी किंवा पेपर म्हणू शकता, हा दुकानात सहज मिळतो. याला क्लिंग फिल्म किंवा ट्रान्सपरंट फॉईल पेपर देखील म्हणतात. असा तुमच्याकडे कागद नसेल तर मी तुम्हाला पुढे आणखीन एक आयडिया सांगते सोपी. पहिले हा कागद असा लावून घेतल्यामुळे काय होतं की बर्फाचे खडे अजिबात आपल्या आईस्क्रीममध्ये जमत नाही. जो बर्फाचे खडे जमण्याचा प्रॉब्लेम असतो बहुतेकांना की आईस्क्रीम बर्फासारखी होते, तर ती अशी ठेवल्यामुळे होत नाही. व्यवस्थित असा चारी बाजूने पेपर हा लावून घ्यायचा अगदी घट्ट, म्हणजे अजिबात कुठूनही हवा जाणार नाही. तर असा पेपर तुमच्याकडे नसेल तर दुधाची पिशवी, दूध तर सगळ्यांकडे असतं, तर ही दुधाची पिशवी अशी या डब्यावर लावायची. आईस्क्रीम घातल्यानंतर अशी वरून जर तुम्ही दुधाची पिशवी किंवा प्लॅस्टिक पेपर नाही लावला तर 100% तुमच्या आईस्क्रीममध्ये बर्फाचे खडे जमतील. तर हीच एक महत्त्वाची ट्रिक आहे, त्यामुळे अजिबात आपल्या आईस्क्रीममध्ये बर्फाचे खडे होत नाही आणि आईस्क्रीम आपली बर्फासारखी लागत नाही. आणि वरून डब्याचं असं झाकण घट्ट लावून घ्यायचा आणि हा डबा आपल्याला 5 ते 6 तासांसाठी किंवा आईस्क्रीम जोपर्यंत सेट होत नाही तोपर्यंत आपल्याला फ्रीझरमध्ये ठेवायचा आहे. इथे 5-6 तास झाले आहे. हा डबा मी फ्रीझरमधून काढून घेतला आहे. आता आपण बघूया की आईस्क्रीम कशी झाली आहे. वरची ही प्लॅस्टिकचा पेपर काढून टाकायचा आणि आतमध्ये बघा मस्त अशी आईस्क्रीम सेट झाली आहे. आता ही आईस्क्रीम मी तुम्हाला काढून दाखवते. अशा एका आईस्क्रीम स्कूपरचा मी इथे वापर केला आहे आणि त्याने आईस्क्रीम अशी काढून घेणार आहे. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक शेअर करा आणि Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. टेक्स्चरवरूनच तुम्हाला लक्षात आलं असेल अगदी मस्त मलाईदार सुपर क्रीमी आपली मँगोची आईस्क्रीम तयार झाली आहे. ही बघा, तुम्हाला इथे चमच्याने मी दाखवते सुद्धा, त्यावरून तुम्हाला लक्षात येईल किती मस्त अगदी बाजारात मिळते तशी आईस्क्रीम तयार झाली आहे. फक्त फ्रीजमधून थंडगार तुकडे काढून आपण मिक्सरमध्ये 3 मिनटं फिरवलेले. एवढी सोपी पद्धत आहे आईस्क्रीम करायची. तुम्ही सुद्धा करून बघा आणि कशी झाली ते सुद्धा मला कमेंट करून कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट आणि मुख्य म्हणजे भरपूर टिप्स असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.